नमस्कार शेतकरी मंडळी, सर्व कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरीसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मंडळी, सध्या आपल्याकडे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेला आहे. बऱ्याच काही सोयाबीन बाजारभावामध्ये चढ उतार आता दिसून येत आहे. चला तर जाणून घेऊया सविस्तर सोयाबीन बाजारभाव. पण त्या अगोदर जर आपल्याला 800 मीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च पाहिजे असेल, जी बाहेर मार्केटमध्ये तुम्हाला 1500 ते 1600 रुपयेपर्यंत मिळते, फक्त जर तुम्ही या नंबरवरती कॉल केला तर तुम्हाला घरपोच 1250 रुपयेपर्यंत मिळून जाईल. लगेच दिलेल्या नंबरवरती कॉल करा. पहिली बाजार समिती आपल्यासमोर येत आहे जळगाव. आवक झाली 52 क्विंटल, किमान दर भेटला 4700 रुपये, कमाल दर भेटला 4700 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4700 रुपये. पुढची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक झाली 8 क्विंटलची, किमान दर भेटला 4350 रुपये, कमाल दर भेटला 4500 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4425 रुपये. पुढची बाजार समिती राहुरी वांबोरी. आवक झाली 7 क्विंटलची, किमान दर भेटला 4300 रुपये, कमाल दर भेटला 4501 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4400 रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक झाली 80 क्विंटलची, किमान दर भेटला 4200 रुपये, कमाल दर भेटला 4691 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4454 रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक झाली 3200 क्विंटलची, किमान दर भेटला 4490 रुपये, कमाल दर भेटला 4665 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4590 रुपये. यानंतर बाजार समिती तुळजापूर. आवक झाली 160 क्विंटलची, किमान दर भेटला 4650 रुपये, कमाल दर भेटला 4650 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4650 रुपये. यानंतरची बाजार समिती राहता. आवक झाली 20 क्विंटलची, किमान दर भेटला 4450 रुपये, कमाल दर भेटला 4611 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4550 रुपये. यानंतर बाजार समिती अमरावती. आवक झाली 3860 क्विंटलची, किमान दर भेटला 4550 रुपये, कमाल दर भेटला 4645 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4597 रुपये. तर मंडळी, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. जर तुमची बाजार समिती यामध्ये नसेल तर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. इथे संपूर्ण बाजारभाव तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये बघायला मिळेल. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. धन्यवाद.